श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth M P T या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत kinnarana kay daan karave आणि काय करू नये. भारतामध्ये आजही किन्नर समुदायाचे लोक लग्नकार्य, जन्मोत्सव यासारख्या शुभकार्यात आशीर्वाद देण्यासाठी सहभागी होताना दिसतात. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का, किन्नर समुदाय केवळ शुभकार्यातच सहभागी का होतात? यामागचे कारण म्हणजे किन्नर स्वतःला मंगलमुखी मानतात. अर्थात एखादे मंगल कार्य सुरू असतानाच ते येतात. किन्नरांचा आशीर्वाद तुमचा वाईट काळ दूर करू शकतो. मान्यतेनुसार किन्नरांचा जन्म ब्रह्मदेवाच्या सावलीपासून झाला आहे. त्यामुळे किन्नरांचा अपमान ब्रह्मदेवाचा अपमान मानला जातो. हिंदू धर्मामध्ये किन्नरांना दान देण्याचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सण उत्सवात घरामधील मंगल कार्याप्रसंगी किन्नरांना दान अवश्य केले जाते. बहुतांश किन्न किन्नरांचे आयुष्य दानातून आलेल्या पैशातूनच चालते. हिंदू धर्मात किन्नरांना दान देणे खूप शुभ म्हणून पाहिले जाते. सनातन संस्कृतीत किन्नरांच्या आशीर्वादात शक्ती असते असे मानले जाते. याशिवाय त्यांच्या शापामध्ये देखील मोठी शक्ती असल्याची मान्यता आहे. म्हणूनच किन्नरांना कधीही नाराज करू नये असे म्हटले जाते. तुम्ही अनेकदा किन्नरांना लग्न वगैरे प्रसंगी दान मागताना पाहिलं असेल. धार्मिक मान्यतेनुसार किन्नरांना दिलेल्या आशीर्वादाने व्यक्तीला सुख समृद्धी मिळते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला किन्नरांचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांना काही गोष्टी दान करू शकता. चला तर मग जाणून घेऊया किन्नरांना कोणत्या गोष्टी दान केल्या पाहिजेत. किन्नरांना हिरवे कपडे दान करा. ज्योतिषशास्त्रानुसार किन्नर हा बुध ग्रहाशी संबंधित मानला जातो. अशा स्थितीत कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्ही किन्नरांना हिरवे कपडे दान करू शकता. यामुळे तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद मिळतात. किन्नरांना तांदूळ दान करणे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने साधकाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळू शकतो. त्यामुळे पैशाच्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. याशिवाय किन्नरांना ढोल दान केल्याने तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळवू शकता. तसेच तुम्ही किन्नरांना सुपारीसोबत नाणी दान केल्यास तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीत फायदा दिसू शकतो. त्याचबरोबर तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही किन्नरांना पैसे, कपडे, भांडी इत्यादी दानही करू शकता. असे केल्याने तुम्हाला त्यांचा आशीर्वादही मिळतो आणि तुमची सर्व कामे होऊ लागतात. किन्नरांना या वस्तू दान म्हणून करू नये. मान्यतेनुसार किन्नर समुदायाला दान केल्याने सर्व अडचणी दूर होतात. यामुळे लोक किन्नरांना भरभरून दान देतात. परंतु तुम्हाला हे माहीत नसेल की किन्नरांना प्रत्येक वस्तूचे दान केले जाऊ शकत नाही, कारण काही वस्तू अशा आहेत ज्या किन्नरांना चुकूनही दान करू नयेत. या वस्तूंचे दान केल्यास तुम्ही कायमचे दरिद्री होऊ शकता. किन्नरांना कोणत्या पाच वस्तू चुकूनही दान करू नयेत यापुढे जाणून घेऊयात. किन्नरांना स्टीलचे भांडे चुकूनही दान करू नयेत, यामुळे घरातील सुख शांती नष्ट होते. तसेच घरातील झाडूही किन्नरांना दान करू नये. झाडू दान केल्याने घरात पैसा टिकत नाही. किन्नरांना प्लास्टिक वस्तूही दान करू नयेत, यामुळे घराची प्रगती थांबते. तसेच घरातील जुने कपडेसुद्धा किन्नरांना दान करू नयेत, यामुळे बाधा निर्माण होतात. त्यासोबतच तेलाचे दानही किन्नरांना करू नये, यामुळे धनधान्याची कमतरता राहते. यासोबतच जर किन्नरांनी तुम्हाला एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये किंवा दहा दहा रुपयांचे नाणे आनंदाने परत केले तर ते तुमच्यासाठी शुभाचे प्रतीक असू शकते. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.